काय होय होय कधीच होय होय. हा ए अंकुशा, ए संत्या, ते तो काय लक्षच नाही, काय बघत नको. गो दिपल्या, काय सगळं हत्यारच नेतात. आता काय करतात आमच्या धडे इलेट काय विचारतोय हयतडे इले. हा माका माहिती या तो पाटो असतो लोक तरी घेऊन नाही का, काय तो काहीतरी घेऊन गेलो असतो तो पाटो घेऊन. काय सांग घेता त्याचा काय काय खंय असले तरी चालते, म्हणजे येऊ होय होते एकदा. गो वैशाली, गो मंगल्या, अगो आमचे इलेत तर जरा लवकर धाडून द्या त्यांका, दुपार झालेली सगळा कितके वाट बघतलो. तर आमचा काय झाला, लगीन करून दिला त्या बंड्या रावळा. हा काय खंय जातो तो आणखी बरो नवरो करून दिली आणि बरो असा तो कुमकुमी. काय नवरो काय गुण काय सांगत नको आणि ऐकतच नको असे गुण असो माझो नवरो. काय गो गो याचा काय वाट बघतोय, खुयच्या गटार हा काय खय हा काय काय समाज नाही काय उठता काय काय करता काय कोण दोघा सांगून काय नेवचे लागतं काय आपलं काय झाला तो पपलोय निघलो बहुतेक. काय सांग का पपलो राव गेला काय समजायचं काय काय झोपलो मा तर माका माहिती आहे तू झोपतो तो. हा आता संत्याक धाडू तुला का नाही पाठव असा संतो आणि पाठे धाडते काय हरकत नाही. हा तोय झोपलो बरा झाला झोपलो तर मग बंड्याकच नेवलो कारण त्यांनीच केला कर्म ह्या काय आणि किशोर रावळांका नेऊये बरोबर. काय यांका नेल्याशिवाय जमात नाही, उठला येऊची नाही गाडी. काय रवले गय ये आणि आठ तडे काय चाय घेऊन येलो आणि काय केलं आणि काय सांगतो चाय घेऊन येलो. हा किती वेळ वाट बघतो यांची. हा घासभर येळ जेव तरी येऊचे, कारण की आमचा काय असा त्यांचा ताट ते आमचा ताट काय ते जेवल्याशिवाय आमचा काय जेव गावता नाही तर मग गिळलं खाल्लं खा नाही तर नको खा, आमची आसा आरड काय तर रोजचीच आरड ह्यांची काय. पण रवले खय काय चाय घेऊन वाट बघ.
एक मी तर झोपितो मध्याग्नी रात्री. एक मी तर झोपितो मध्याग्नी रात्री. त्याच वेळी तू असतील कोठे, असतील कोठे. त्याच वेळी तू, त्याच वेळी तू, त्याच वेळी तू असतील कोठे. वा वा
आणि मी.
रुसून बसलेली आहे.
हा
कोणी बोलायचा नाही. बरोबर इल्लो असं माझ्या घराकडे. किती तरी चोराकडे.
कोणची बाई? हा
ए शेवंताबाई आला आहे वसंत भाई.
नमस्कार बाई.
ए बघला बाई कशी आहे तुझी? माझ्या शेवट्यासारखी. शेवटा आणि गावभर खाऊन बोवता.
काय ते काय उपाशी मराठी बाई.
काय गेले लागो रे.
कोणत्याकडे म्हाळा बघू लागता? हा कोणाकडे म्हाळा बघू लागता, कोणाकडे पाची बघू, कोणाकडे काय असतात काय असात ते जावतं लागता.
हो लागो, हो लागो रे.
मग कसं काय ह्या सांगा सांगा देतोय.
तुझ्या तुझ्या आई बाबांनी तुका काय शिकायलाच नाही.
माझ्या आई बाबांना काय काय शिकायला तर माका बरोबर
असं तुझ्या आईच्या घोन नमस्कार केलो.
आहे माझो.
आता पाया पड.
हा
हो उचल का गो? उडवून नाही तुझी असली तर
उचलून सांगला मग आता खंयसून उचला मग सांगला तुम्ही.
लागो रे. पाय धरून उचल का टकले उभं करतो.
हो समजा
सगळी धक्के बरोबर उतरून गेली तुका ठाऊक काय उपयोग झाला त्याचा?
तुमचे जर गळ्या
इतको सोनं घेऊन लांब सोडीला. हा काय कोणती गळ्याकडे काय
हो तुमची गळ्याकडे इली असाल तुमची काय घातला आता.
खूप नाका तोंडातून बाहेर पडली
हा म्हणा म्हणा जरा ह्या केलं नाही
तरी कसे फका फकू
शिरा जी काय फका फकू फका अन्न खाऊ देणार नाही. शिरा पडला आता. हा भितरच घेतले भितरच उठतले काय
एका कंटाळा जेवणाच्या टायमात का सकाळ माका खाऊन गावला.
काय काय
हो पाणी आहे पाणी आहे घो देवाले.
गो देव काय देवा गो देव इले गो देव इले पाणी घेऊन जाय.
हो पाया पड पाया पड
आणखी परत पाया पडा.
वाकान पड. तुका आधी वाट बी देता काय काय पाय
आता वय किती आला माझा? वय किती आला? हा तुमच्या माझ्या लग्नात किती वर्ष आली?
अष्टेचाळीस.
आणखी बेचाळीस भितर धरा काय बरोबर खरे सगळे तसंच ना
हा हा बरोबर करून घातलाय.
बरोबर आहे ना.
हो माका एक सांग
तेव्हा काय काय सांगा तुमका एक सांग एक सांग किती वेळा एक सांगतो काय
एक सांग माका एक सांग मी किती सोरो घेतलंय तरी तुका मी पाच बोटांनी कधी मारलंय?
आता मागं सुद्धा मग तुमच्या हातात घेतो. शिरा पडला ह्यांच्यावर येत आहे मारलंय सांगतो मी मारतो काय हो.
हो
आता आता काय केलं आता माझा?
कोणता ती शाबासकी.
हा शाबास की
अगो बायले गोवान मारला काय आणि पावसात भिजला काय याका नाही.
पावसाचं नाव पडू नको, पावसानं
तो निकाल केल्या तुझ्या बापाशी, सत्यानाश केला तुझ्या बापाशी, वाटोळा करून टाकल्या वाटोळा.
माझ्या बापाची कसलो निकाल केला? होय होय होय, माझा तसाच झाला.
लागोऱ्या हा काय काला
काय झाला? हो, लागोरे लोक म्हणतात, लागोरे लोक म्हणतात, लागात तुमच्यापासून येऊ ना त्या मधुभाडी यांची शिरा मारली.
कोणी कोणी कोण तो?
मोठा मोठा सांगले मधुभाडी मधुभाडी कालच्या तो मारुतीच्या देवळाच्या वाडीत येता देवळाकडे घेऊन समजला मा त्यांनी माका बसवले.
हो पण लक्षात ठेव, तुझ्या तुझ्या बाबा तुझ्या बाबा निकाल कसो केलो तुका बघू अगो तुझा लगीन जाऊ भया म्हणा माझ्या घराकडे येऊन येऊन उमऱ्याची माती दिल्यान जबरो बक्के तो पडलो.
आणखी जोडी आमचे ताता होते. कसं गेलो? हा काय तो बापाशी पडलो का कुत्र्यान पडलो? हा काय माझा बापू कुत्रो झालो काय? डबरो केलो पडलो तो.
अगो येऊन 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 सांगायचा माझ्या शेवट्या करो लगीन कर शेवट्या आमचा सगळा बघल्या घर भरान दार होता होता.
हा काय होय होय, घर दार वाजता काय या घर डोंगराच्या आत एक सगळ्या पावसाचं पाणी घरातच येतात. पाचल्या घरात दार दार नाही, पुढल्या घरात दार नाही, घर भरान दारच होत ना.
घर
काय खूप मोठ्या मोठ्या झाले नाही. हो काय म्हणतोय ऐका, तुम्ही घेऊन घेऊन खूप केलात माझा केला सत्यानाश माझो.
काय काय हो
ऐकला काय आहे ती दारू सोडू भैया.
कोणची तो कोण सांगता कोणा?
तुमची तुमची बाई शेवता बाई काय ती हा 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 शेवंता बाई, हा वसंत भाई का सांगतात शेवंता बाई.
हम्म शेवता शेवंताबाई आलाय वसंतबाई. हम्म
समजलं मा? हायता सगळा बंद करा सांगा तिथं जमाता नाही.
जमाचा नाही तुझ्या बापाईन दिले माका की मी कमाव मी कमाव हे का अगो या हळकुंडाच्या गाठीक शेळकुंड मानून दिल्या.
माझ्या बापाशी आणखी काय देतो माका दिले. हा हे काय म्हणजे बरोबर सांगला तुम्ही, ह्या कुंडासाठी हे शेवटून मानले.
निकाल केला निकाल माझ्या संसाराचो.
आणि तुमच्या संसारात निकाल मी या केलो हो का बापाशीन केलो?
मी काय काय
तुमका सांगा देतो, तुमका सांगा देतो. ओ भावाजी बंड्या, भावाजी धावा.
बंडाडे बंडाडे काय आता ते काय होतं बंड्या भावजी ह्या काय
काय झाला त्यांका किती बोलायचा? हो धावा धावा म्हणतो ऐका का नाही का?
तो या भावजीनीच निकाल सगळं केलं.
लवकर धावा. हा आता आता भावाजी निकाल गेलो, आता बापाशी झाला, आता भावाजी झाला.
कळलं काय? किती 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 भावाजी
ओ पाटलाच्या काका
पाटल्या उठत म्हणजे
हा काकाला धावा म्हणतो पाटल्यावर म्हणजे
पाटल्या झाला किती या तुमच्या पुढल्या झाला का
पुढल्या पाटल्या पुढे यावं सांगतो. हो पाडन हो काय सांगतात?
तो लागोऱ्या सगळ्या धुमशान घातलं.
परत परत तुम्ही लागला म्हणता म्हणजे काय?
ए बाई
हे बाई नको केला बाई.
मी भाई तू बाजूक जाऊ काल माका माका जाऊ काल जाऊ
हा बाई बाई काय म्हणा काय हाडलं आता जेव काय परत? हो जेव मी काय नाही
पण इतक्या नटान बिटान जातो खो
ते आता लक्ष आता
नाही एकदम फुललं म्हणून विचारतो.
फुललंय म्हणजे काय तुका काट्याची झाडाचं फुला बोलतात ती कुरडीची काय तयार मी तयार ऐका हो आज ठरवलंय मी तुमका बुवाकडे
नाही जरा तयारच दिसतो माका. आ वाईन वाईन
वाईन किती आहे? काय बोलतात?
मी बुवा, मी बुवा, आमचे पाय तुम्ही धुवा.
हा तुम्ही आता तुम्ही बुवा, हो बुवा. आता पाय धुतो पाणी काय काय हो काय सांगतो तुमका बुवाकडे त्या बुवा माय माय बुवाकडे नो तुम्ही ती घेतात ती बंद करूची आता दारू ती खाऊची.
खयचो तो हाडला, खयचो तो
हा खयचो म्हणजे हा खयचो तो म्हणजे हो तो बाबू बुवा काय करतो म्हणजे इतको इतको येतो लो अंगारो.
काय करतो? काय काय करतो काय? इतकं खूप झालो मी जाऊन त्याच्यावर आणखी इतकं घेईन सोरो.
हा थोरो थोरो बंद करूच्या आधी घेतला काय
येऊन जाऊन ती झाली तर बोलतो म्हणजे काय?
सत्यानाश केलाय माझो माझो काय काय बरं केले
कोणतो माझा बरं केलं दारियेचा परत जर बोलशी तर लक्षात ठेव.
काय का तुम्ही कोण भाऊजी वसंत भाई समजला चला आता चला खाई काय
मी कोण? वसंत भाई. मग लक्षात ठेव, दारियेचा जर परत परत बोलशी ना, अगो मी शिवभक्त आहे, शिव.
हा हा
शंकराच्या पिंडीवर बेल घालतो वाकून,
हा वाकून
शंकराच्या पिंडीवर बेल घालतो वाकून.
हाडला
आणि दारियेचा जर काय बोलशील तर गुटली त्याला टाकून.
हा हा गुटकी टाकून देताला होय तर सगळा काय तुमका सांगा नाही दारू तुमची सुद्धा होई आता त्याच्यासाठी चला बुवाकडे चला.
हम्म केव्हाच नाही.
काय
अगो बुवा तुका बिबर देतो आणि माझी दारू सोडतो.
म्हणजे काय झाला?
तू दुसऱ्याच्या पोटावर येतो, तू दुसऱ्याच्या पोटावर जाऊ नको.
कसं पटाळ कसा पटाळ येतो ते काय इथे कसला कसला कारण?
कारण आते का कारण
काय केले?
अरे असं पाहताय काय? आता काय मला पाहतच राहणार? चला चला उठा, माझ्या लग्नाला चला. उद्या माझं लग्न आहे. आणि म्हणूनच तर पहा तरी कशी नटून फटून आली मी.
पोटावर पाहिजे.
कशी दिसते मी सांगा ना, कशी दिसते मी? छान दिसते ना बाई? वेडा झालायस काय? हा काय प्रकार? अरे चला, अरे माझं लग्न आहे. हो, उद्याही माझं लग्न आहे. आज मला हळद लावणार, हळदीला माझ्या सारेजण नाचणार. नाचणार की नाही? नाचणार ना? तेव्हा हो. पण कसं आहे, उद्या माझं लग्न आहे तेव्हा आज झोपून घेतलं पाहिजे, हो की नाही?
हिच्या पोटावर झोपला की.
उद्या.
सकाळी लवकर उठलं पाहिजे, सगळी तयारी केली पाहिजे आणि लग्नाच्या पावलावर उभं राहिलं पाहिजे, हो की नाही?
नो.
म्हणून आता झोपायचं. हं? हे बरं आहे, लग्नाच्या वऱ्हाडी मंडळी आतापासूनच झोपू लागल्या. हो, पण नाही झोपायचं आहे, पण कसं झोपायचं, कसं झोपायचं सांगा, कसं झोपायचं? अंगाई म्हटल्याशिवाय झोप येणार नाही. हो, अंगाई म्हटल्याशिवाय झोप येणार नाही. तेव्हा तेव्हा काय, निंबोणीच्या झाडा मागे सूर्य झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडा मागे झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडा मागे सूर्य झोपला ग बाई.
तो का होता? आजी
आज माझ्या भाऊ बहिणींना झोप का ग येत नाही, या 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 आपण झोपूया.
बसा बसा बोला अशा गोळ्याचो बाजार बघूया आणि गुळे आणि बहिणी.
आज माझ्या भाऊ बहिणींना झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडा मागे सूर्य झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडा मागे सूर्य झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडा मागे.
हरीश काम करता ना ह्यो? नाही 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 नाही, हे यश जळवी कुडाळ. तो प्रथमेश परब. हम्म. त्याका इतक्या नाही काम जमायचा.
आणि काय, आणि काय सांगा, गाय झोपली घरट्यात, आंबा, गाय झोपली घरट्यात, पोटामध्ये पिऊसाई पिऊसाई पिऊसाई.
अम्मा.
गाय झोपली घरट्यात, पोटामध्ये पिऊसाई, पळसा वेशीवारी झोपली ग भानू, पळसा वेशीवारी झोपली.
यो आता तो चेडा. यो आता थोडे ह्यो बी आलो रात्रीचो. ह्यो काय प्रकार म्हणतो लो निवास झाड्या दपटी मारून तोंड बघता असा कसा का नो बाई त्याका ढापून ठेवता की काय पूर्णच दपटी मारून. नो my God, त्याका काय खास येत.